संपूर्ण देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेकांनी सोमवारी म्हणजे वीस ऑक्टोबर रोजीच लक्ष्मीपूजन केलं असलं तरी शिर्डीत साईबाबा संस्थानाच्या वतीनं एकवीस ऑक्टोबर रोजी पारंपरिक पद्धतीनं साईबाबाच्या मंदिरात श्रीलक्ष्मी, कुबेर आणि सरस्वती पूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिर्डीचे साईबाबा फाटका अंगरखा घालून शिर्डीत फकीर जीवन जगले, पण आज त्याच साईबाबाच्या झोळीत भक्तांनी करोडो रुपयाची देणगी दिल्यानं शिर्डीचे साई मंदिर हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत देवस्थान बनले आहे. साई मंदिरातील लक्ष्मीपूजनाचा थाट काही औरच होता. पूजेसाठी वापरण्यात आलेले सोन्याचे ताट, पंचारती, घंटी, समई, निरांजन, पडी, पंचपात्र, पाट आणि इतर भांडीही सोन्याचीच होती. बाबांच्या मूर्तीवर रत्नजडित सुवर्णहार आणि विविध सुवर्ण हिरेजडित असे चार किलो आठशे ग्राम वजनाचे आभूषण चढवण्यात आले होते, ज्याची अंदाजी किंमत तब्बल चार कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय शंभर किलो वजनाच्या सोन्याने मढवलेले साईंचे सिंहासन आणि सुवर्ण तेजानं तळपणारा साई मंदिराचा गाभारा, सुवर्ण कळश बाबांच्या दरबारातील वैभवाची साक्ष देत होता. साईबाबांच्या दरबारात सदैव रिद्धी सिद्धी नांदते या श्रद्धेनं अनेक भाविक लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपले पैशाचे पाकिट पूजेजवळ ठेवतात. परंपरेनुसार एकवीस ऑक्टोबर रोजी शुभ मुहूर्तात समाधी मंदिराच्या गाभाऱ्यात चांदीची लक्ष्मी मूर्ती ठेवत संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते लक्ष्मीपूजनाचा हा भव्य सोहळा पार पडला.
विश्ववेदाः
शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या व्यवस्थेसाठी सुमारे साडेसहा हजार कर्मचारी आणि अधिकारी कार्यरत असल्याचंही सांगितलं जात आहे. शिवाय वाहन चालक, मालक, लॉज मालक आणि कर्मचारी, छोटे मोठे व्यावसायिक आणि मजूर यांची गणती केली तर एक लाखाहून अधिक कुटुंबामध्ये बाबांच्या कृपेनं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या लक्ष्मी नांदते. लक्ष्मीपूजनानिमित्त या कुटुंबातील अनेकांच्या घरात लक्ष्मीबरोबरच साईंचाही फोटो ठेवून पूजन केलं जातं. खऱ्या अर्थानं शिर्डीत साईबाबांमुळे लक्ष्मी आणि भक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळतो.
साईबाबांच्या शिर्डीत अनन्य महत्त्व आहे. दिवाळी निमित्तानं साईबाबांच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक आजही शिर्डीत येतात. शिर्डीत साईबाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा साली समाधी घेतली होती. त्यानंतर एकोणीसशे बावीस साली शिर्डी साईबाबा संस्थानाची स्थापना झाली. साईबाबा संस्थानाची स्थापना झाल्यापासूनच साईबाबांच्या समाधी मंदिरात इतर उत्सवाप्रमाणेच दिवाळी सण देखील पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साईबाबा संस्थानाच्या वतीनं साजरा करण्यात येतो. एवढंच नाही तर दिवाळीच्या दिवशी साईबाबांनी ज्या द्वारकामाईत पाण्यानं दिवे प्रज्वलित केले होते त्याच द्वारकामाईच्या प्रांगणात शिर्डीच्या क्रांती युवक मंडळाने दीपोत्सव साजरा केला. साईबाबा मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने दिवाळी साजरी करण्यात आली. आकर्षक आकाशकंदील साई मंदिर परिसरात लावला गेला. शिवाय दिवाळीच्या या शुभमुहूर्तावर प्रत्येकाने मोठ्या उत्साहात दीप प्रज्वलित करून शिर्डीत बाबांच्या सानिध्यात दिवाळी साजरी केली. भक्तांनी लावलेल्या हजारो दिव्यांनी साई मंदिर लखलखून गेलं आणि त्याचं कारण म्हणजे साईबाबा प्रत्येकाच्या श्रद्धास्थानी आहेत. साईबाबांच्या मंदिराला दिवाळी निमित्तानं आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आणि शिर्डीत ग्रामस्थांसह भाविकांनी द्वारकामाईच्या समोरील प्रांगणात अकरा हजार दिवे वापरत शंकर मेरे साईनाथ आणि हॅपी दिवाळीच्या अक्षरात दिवे प्रज्वलित केले. तुम्ही सुद्धा साईंच्या या लक्ष्मीमय दरबाराचे साक्षीदार होण्यासाठी शिर्डीला नक्कीच भेट देऊ शकता आणि हा अद्भुत अनुभव सुद्धा घेऊ शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.